नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या तीन चार दिवसापासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला आहे. खरे तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात खूप जोराचा पाऊस झाला. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचे प्रमाण फारच अधिक होते. मात्र त्यानंतर पावसाचा जोर कमी झाला. जवळपास सात ते आठ दिवस पावसाने उघडीप दिली. यानंतर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाला आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस झाला. पण गेल्या दोन तीन दिवसापासून पावसाची तीव्रता फारच कमी झाली आहे. याच दरम्यान आता भारतीय हवामान खात्याने बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा तयार झाला असल्याची माहिती दिली असून या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रात आजपासून काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीने आजपासून एक सप्टेंबरपर्यंत राज्यातील कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता आणखी वाढणार असे म्हटले आहे. I am डीने मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे तसेच कोकणातील रायगड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. एक सप्टेंबरपर्यंत या संबंधित जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे आज गुरुवार आणि उद्या शुक्रवारी मराठवाडा आणि विदर्भात देखील पावसाचे प्रमाण वाढेल असे I am डीचे म्हणणे आहे. हे दोन दिवस विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये एकोणतीस आणि तीस ऑगस्टला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज आहे. पुण्याबाबत बोलायचं झालं तर पुण्यात आज दिवसभर सततधार पाऊस हजेरी लावणार आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.